विद्यार्थी मित्रांनो, शुभप्रभात, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज थोडं आपलं लाईव्ह सेशन लेट चालू झाले झालेलं आहे, त्यासाठी क्षमा असावी. तर आज आपण बघणार आहोत सात नोव्हेंबर आणि सहा नोव्हेंबरचे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडीच्या महत्त्वाच्या अपडेट्स. तरी सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि शेवटपर्यंत बघा. येणाऱ्या प्रत्येक सरळ सेवा आणि गट क आणि गट डच्या भरतीसाठी हे सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहे. तर चला, आजची पहिली या ठिकाणी बातमी आहे हरुण इंडिया दानशूर यादी दोन हजार पंचवीस. तर बघा, दोन हजार पंचवीसची दान करणाऱ्या लोकांची म्हणजे दानशूर लोकांची यादी हरुण इंडियाने पब्लिश केलेली आहे. तर यामध्ये काय काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे ते आपण बघूया. तर बघा, दोन हजार पंचवीसमध्ये एकूण एकशे एक्क्याण्णव धनी दानशूर यादीत समाविष्ट आहेत. त्यात बारा नवीन दानशूर आहेत. तर बघा, हरुण इंडियाने दोन हजार पंचवीसची जी यादी बनवलेली आहे दानशूर लोकांची, त्यामध्ये टोटल एकशे एक्क्याण्णव लोकांची नावे आहे आणि यामध्ये बारा नवीन नावे ॲड झालेली आहे लास्ट इयरच्या कम्पेअरमध्ये. म्हणजेच यावरून असे समजते की मागच्या वर्षी जे आहे ते एकशे एकोणऐंशी इतके दानशूर लोक होते, आता एकशे एक्क्याण्णव झालेले आहे. त्यानंतर बघा, त्यांच्याकडून एकूण दहा हजार तीनशे ऐंशी कोटी दान करण्यात आले आहे आणि हे जे एकशे एक्क्याण्णव दानशूर धनी लोक होते त्यांनी तब्बल पूर्ण मिळून दहा हजार तीनशे ऐंशी कोटी रुपये दान केलेले आहे आणि गेल्या तीन वर्षामध्ये हे दान करण्याची रक्कम पंच्याऐंशी टक्क्यांनी वाढली आहे. आता बघूया सर्वात जास्त दानशूर व्यक्ती कोण होते आणि किती त्यांनी किती रुपये दान केलेले आहे. तर बघा, नंबर एकवर शिव नदार आणि त्यांचे कुटुंब आहे. त्यांनी सत्तावीसशे आठ कोटी इतके रुपये या वर्षात दान केलेले आहे. त्यानंतर दुसऱ्या नंबरवर आहे मुकेश अंबानी आणि त्यांचे कुटुंब, त्यांनी सहाशे पंचवीस कोटी रुपये दान केलेले आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरवर आहे रोहिणी निके निलेकानी. तर महिलांमधील सर्वात मोठी दानशूर व्यक्ती आहे रोहिणी निलेकानी, त्यांनी दोनशे चार कोटी रुपये दान केलेले आहे. आता दान करण्याच्या प्रमुख कारणामध्ये एक प्रमुख कारण आहे शिक्षण, शिक्षणासाठी दान. तर बघा, सुमारे चार हजार एकशे सहासष्ट कोटी दान हे शिक्षण क्षेत्रामध्ये झालेले आहे.
तर शीर्ष दहा दानशूरांनी एकूण छप्पन्न टक्के भाग दिलेला आहे. तर बघा, हे टोटल दान जे झालेलं आहे दहा हजार तीनशे ऐंशी कोटी रुपयाचं जे टोटल दान झालेलं आहे, तर जे शीर्ष म्हणजे टॉपचे दहा दानशूर व्यक्ती होते त्यांनी छप्पन्न टक्के दान केलेले आहे त्यापैकी. तर या ठिकाणी प्रवेश करण्याची अट एकच आहे. दोन हजार वीस साली यात चौऱ्याहत्तर कोटी होते. तर बघा, दोन हजार वीसमध्ये यात चौऱ्याहत्तर कोटी होते, दोन हजार पंचवीस साली ती एकशे त्र्याहत्तर कोटी झाली आहे. आता या माहितीवर आपण मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स बघूया, काय काय बनवू बनवू शकतात एक्झाममध्ये येण्यासाठी. तर बघा, दोन हजार पंचवीस साली हरुण इंडिया फिलॅन्थ्रॉपी लिस्टमध्ये सर्वाधिक दान कोणत्या व्यक्तीने किंवा कुटुंबाने दिले? तर दोन हजार पंचवीसच्या हरुण इंडिया फिलॅन्थ्रॉपी लिस्टमध्ये सर्वाधिक दान बघा या ठिकाणी याचे उत्तर आहे शिव नदार आणि त्यांच्या कुटुंबियांनी केले. शिव नदार आणि त्यांच्या कुटुंबियांनी सर्वाधिक दान केले. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी तुमचं बरोबर आहे. आता बघा, दुसरा एम सी क्यू आहे, दोन हजार पंचवीसमध्ये या यादीतील दानशूरांची संख्या किती आहे? तर दोन हजार पंचवीसमध्ये दानशूरांची संख्या ऑप्शन क्रमांक बी एकशे एक्क्याण्णव आहे. तिसऱ्या नंबरचा एम सी क्यू बघा, दोन हजार पंचवीस साली एकूण दान किती रुपये झाले? तर एकूण दान झाले ऑप्शन क्रमांक बी दहा हजार तीनशे ऐंशी कोटी. चौथ्या नंबरचा प्रश्न बघा, महिलांमधील सर्वाधिक दान देणारी कोण होती आणि किती रुपये त्यांनी दान केले? तर रोहिणी नि रोहिणी निलेकानी रोहिणी निलेकानी या महिलांमधून अव्वल स्थानावर होत्या, त्यांनी दोनशे चार कोटी रुपये दान केले. पाचव्या नंबरचा एम सी क्यू बघा, दोन हजार पंचवीसमध्ये दान केलेल्या शीर्ष दहा दानशूरांनी एकूण दानाचा किती टक्के भाग दिला आहे? तर बघा, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी छप्पन्न टक्के. आता बघूया दुसरा महत्त्वाचा दुसरा महत्त्वाचा पॉईंट, तर S S innovation launches Mantrasana. तर एस एस इनोव्हेशन या कंपनीने मंत्रसना मंत्रासना लॉन्च केलं. तर बघूया मंत्रासना काय आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एस एस इनोव्हेशन इंटरनॅशनल या अमेरिकन सूचीबद्ध कंपनीने, अमेरिकेची ही कंपनी आहे, या अमेरिकन सूचीबद्ध कंपनीने भारतात विकसित केलेली मंत्र आसना हे जगातील प्रथम पोर्टेबल रोबोटिक सर्जरी सिस्टीम आहे. तर मंत्र आसना काय आहे? एक रोबोटिक सर्जरी सिस्टीम आहे, म्हणजे रोबोटमार्फत सर्जरी करून आणण्याची एक पद्धत आहे मंत्र आसना. तर यामधील प्रमुख मुद्दे खालीलप्रमाणे आहे. बघा, मंत्र आसना ही पूर्णतः एकीकृत एर्गोनॉमिक आणि कॉम्पॅक्ट टेली सर्जरी कन्सोल आहे. याद्वारे तज्ज्ञ लोक काय करतात, शस्त्रक्रिया दुरुस्तरित्या करू शकतात. या सिस्टीममध्ये मॅग्नेटिक सेन्सर आधारित कंट्रोल आणि थ्री डी चष्मे वापरली जातात रिअल टाईम उच्च प्रिसिजन ऑपरेशन करण्यासाठी. आता ही जी डिझाईन आहे यामुळे काय होते, मोठ्या शस्त्रक्रिया थेट ऑपरेटिंग थिएटरशिवाय छोटे हेल्थकेअर केंद्रही करू शकतात. म्हणजे मोठ्या ऑपरेटिंग थिएटरमध्ये जाण्याची आवश्यकता नाही, छोटे हेल्थकेअर केंद्रही देखील त्या ठिकाणी ऑपरेशन करू शकतात. म्हणजेच ग्रामीण भागात आणि ज्या ठिकाणी कमी सुविधा आहे त्या भागात देखील ही जी मंत्र आसना ही जी रोबोटिक शस्त्रक्रिया आहे याद्वारे उपचार केले जाऊ शकतात. तर भारतात दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत व्यावसायिकदृष्ट्या मंत्र आसनाची जी रोबोटिक सर्जरी चेअर आहे ती या ठिकाणी येणार आहे. आता महत्त्व बघूया याचे काय काय आहे. तर बघा, रुग्णालय शहरी केंद्राबाहेर बाहेरही तज्ज्ञ डॉक्टरांचे नियंत्रण शक्य केले आहे. रुग्णालयाच्या बाहेर देखील या मदतीने उपचार केले जाऊ शकते, ज्यामुळे शस्त्रक्रिया एक्सेस वाढू शकतो आणि स्थानिक तज्ज्ञ नसलेल्या भागात भीती कमी होऊ शकते. हलकी कॉम्पॅक्ट डिझाईन असल्यामुळे मंत्र आसनाची डिझाईन जी आहे ती हलकी आहे, कॉम्पॅक्ट आहे. त्यामुळे परंपरागत मोठे रोबोटिक सर्जरी सिस्टीम इतके अवघड महाग नसतील अशा केंद्रामध्ये इतका प्रवेश होणे शक्य आहे. आता हे भारतात विकसित झाले आहे म्हणून भारतातच नाही तर आशियाई, आफ्रिकन, त्यानंतर विकासशील देशांमध्ये उच्च दर्जाची शस्त्रक्रिया सुलभ करण्याचा मार्ग खुला झालेला आहे. आता ही जी सिस्टीम आहे मंत्र आसना, याच्या काही मर्यादा देखील आहे आणि काही पॉईंट विचार करण्यासारखे आहे. तर बघा, पोर्टेबल पोर्टेबल म्हटले तरी पूर्णपणे सर्व प्रकारच्या शस्त्रक्रियांसाठी हे उपयुक्त असेल हे आपण खात्रीशीररित्या सांगू शकत नाही. आणि सुपरवायझर व नेटवर्क इन्फ्रास्ट्रक्चरचा योग्य वापर, प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची आवश्यकता, सुरक्षितता, प्रमाणपत्रे हे महत्त्वाचे असते. आर्थिकदृष्ट्या छोटे आणि मध्यम रुग्णालय किंवा ग्रामीण केंद्रात हे किती सहज स्वीकारता येईल हे पाहणं गरजेचं आहे. तर या महत्त्वाच्या बातमीवरून किती एम सी क्यूज तयार झाले हे आपण बघूया. तर बघा, मंत्र आसना हे कोणत्या कंपनीने विकसित केलेले आहे? सांगा याचे उत्तर. मंत्र आसना हे कोणत्या कंपनीने विकसित केलेले आहे? तर बघा, ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी बरोबर आहे, एस एस इनोव्हेशन इंटरनॅशनल.
मंत्र आसना दुसऱ्या नंबरचा एम सी क्यू बघा. मंत्र आसना सिस्टीममध्ये खालीलपैकी कोणती वैशिष्ट्ये आहे? तर ही जी सिस्टीम आहे मंत्र आसना उपचार करण्याची जी सिस्टीम आहे, तर याचे वैशिष्ट्य काय आहे? तर बघा, मॅग्नेटिक सेन्सर आधारित कंट्रोल आहे का? हो, ऑप्शन क्रमांक ए सुद्धा आहे. लाईट वेट थ्री डी चष्मा आहे का? हो, हे पण आहे. कॉम्पॅक्ट अँड पोर्टेबल डिझाईन आहे का? हे पण आहे. तर वरील सर्वच बरोबर आहे. तिसऱ्या नंबरचा एम सी क्यू बघा, पुढीलपैकी कोणत्या विधानाबद्दल योग्य आहे? म्हणजे पुढीलपैकी कोणते विधान जे आहे ते योग्य आहे? मंत्र आसना हे जगातील पहिले रोबोटिक सर्जरी सिस्टीम आहे. तर बघा, थोडंफार बरोबर आहे. मंत्र आसना हे जगातील पहिले पूर्णपणे पोर्टेबल रोबोटिक सर्जरी सिस्टीम आहे. तर बी नंबरचा प्रश्न बघा, तो या ठिकाणी अत्यंत बरोबर आहे. दोन्ही पण बरोबर आहे, बरोबर वाटत आहे, परंतु या ठिकाणी पोर्टेबल शब्द वापरलेला आहे त्यामुळे हे बरोबर आहे. चौथा एम सी क्यू बघा, मंत्र आसना मंत्र आसनाचा प्राथमिक उद्देश खालीलपैकी कोणता आहे? तर याचं उत्तर आहे छोटे किंवा दूरस्थ केंद्रात तज्ज्ञ शस्त्रक्रिया सुलभ करणे. जे छोटे छोटे केंद्र असतात गावोगावी, खेडोपाडी, आणि जे शस्त्रक्रियाचे केंद्र असतात ते सुलभरित्या पार पाडावे, हे याचे मुख्य उद्देश आहे. पाचवा एम सी क्यू बघा, मंत्र आसना भारतात उपलब्ध होण्याचा अपेक्षित वेळ कोणता आहे? तर दोन हजार पंचवीसच्या शेवटी शेवटी ही भारतात येणार आहे. आता नेक्स्ट इम्पॉर्टंट पॉईंट्स बघूया आजचा. नॉर्थ ट्वेंटी फोर परगन्स जिल्हा हा पश्चिम बंगालमधील एक जिल्हा आहे. तो सर्वाधिक लोकसंख्यावाला जिल्हा बनलेला आहे. तर नुकताच जो आहे तो नॉर्थ ट्वेंटी फोर परगणाज हा जिल्हा सर्वाधिक जास्त लोकसंख्या असलेला जिल्हा बनलेला आहे आणि हा जिल्हा पश्चिम बंगालमधील आहे. तर बघा, हा भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा आहे. अंदाजी लोकसंख्या किती आहे नॉर्थ ट्वेंटी फोर परगणामध्ये? तर एक पॉईंट झिरो नऊ कोटी इतकी नॉर्थ ट्वेंटी फोर परगणाची लोकसंख्या झालेली आहे, म्हणजे दहा पॉईंट नऊ मिलियन. तर लोकसंख्या घनता सुमारे चोवीसशे एकोणसत्तर लोक प्रति चौरस किलोमीटर आहे. हा जो जिल्हा आहे north twenty four Parganas Kolkata metropolitan region या भागात आहे. त्यामुळे शहरीकरण आणि स्थलांतर यामुळे या जिल्ह्याची संख्या वाढत चाललेली आहे. हा जिल्हा पश्चिम बंगाल या राज्यात आहे. पूर्वी भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा होता ठाणे डिस्ट्रिक्ट. तर यापूर्वी होता ठाणे डिस्ट्रिक्ट ठाणे डिस्ट्रिक्ट जो सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा होता आणि आता नॉर्थ ट्वेंटी फोर परगणाज हा सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा बनलेला आहे. तर बघा, महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी आपण कव्हर करूया. शहर विस्तार, मेट्रो आणि इतर पायाभूत सुविधा यांच्या जवळ असलेल्या भागात या जिल्ह्यात वाढ झाली आहे. तर बघा, शहर विस्तारासाठी चांगली परिस्थिती, त्यानंतर मेट्रोची सुविधा आणि पायाभूत सुविधा उपलब्ध असल्यामुळे हा जो जिल्हा आहे नॉर्थ ट्वेंटी फोर परगणास या ठिकाणी लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तर अशा प्रकारे हा जिल्हा सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा बनलेला आहे. आता महत्त्वाचे बघा, मोठा योगदान आहे. आर्थिक संधी आहे, कामगार स्थलांतरण होतात नॉन नॉर्थ ट्वेंटी फोर परगणामध्ये. आता अधिक माहिती बघा, हा भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा आहे. अंदाजी लोकसंख्या एक पॉईंट झिरो नाईन कोटी आहे आणि लोकसंख्येची घनता बघा चोवीसशे एकोणसत्तर प्रति चौरस किलोमीटर आहे. हा जिल्हा कोलकाता मेट्रोपॉलिटन रिजनच्या भागात आहे, त्यामुळे शहरीकरण आणि स्थलांतरण यामुळे जिल्ह्याची संख्या वाढत आहे. तर बघा, महत्त्वाचे मुद्दे, प्रशासनासमोर आव्हाने कोणकोणते आहे. परंतु या ठिकाणी आता सर्वाधिक जास्त लोकसंख्येचा जिल्हा झालेला आहे नॉर्थ ट्वेंटी फोर परगणा. तर प्रशासनासमोर आता काय काय आव्हाने या ठिकाणी उपस्थित झालेले आहे? तर घनतेचा दबाव, पायाभूत सुविधा प्रोव्हाइड करणे, रहिवासी सुविधा प्रोव्हाइड करणे, वाहतूक आणि पर्यावरणाशी संबंधित प्रश्न सोडवणे हे प्रशासनासमोर या ठिकाणी मोठ्या समस्या आलेल्या आहे. आता एस एम सी क्यूज बघूया याच्यावर. तर भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर तो आहे नॉर्थ ट्वेंटी फोर परगणा. सुरुवातीला ठाणे होता, आता झालेला आहे नॉर्थ ट्वेंटी फोर परगणा. दुसरा एम सी क्यूज बघा, नॉर्थ ट्वेंटी फोर परगणास जिल्ह्याची अंदाजित लोकसंख्या सुमारे किती आहे? बघा, सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा नॉर्थ ट्वेंटी फोर परगणास, यामध्ये अंदाजी लोकसंख्या एक पॉईंट झिरो नऊ कोटी इतकी झालेली आहे. अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी एम सी क्यू बनलेला आहे. तिसरा एम सी क्यू बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात या डेटानुसार आता सर्वाधिक लोकसंख्या आहे? तर बघा, आता जो आहे तो पश्चिम बंगालमधील नॉर्थ ट्वेंटी फोर परगणास यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आहे. नॉर्थ ट्वेंटी फोर परगणास जिल्ह्याची लोकसंख्या घनता सुमारे किती आहे? तर या ठिकाणी बघा, सुमारे पंचवीसशे लोक प्रति चौरस किलोमीटर ही लोकसंख्येची घनता आहे. पाचवा एम सी क्यू बघा, खालीलपैकी जिल्ह्याचे राज्य आणि नाम जोडी बरोबर आहे का हे सांगा. तर नॉर्थ ट्वेंटी फोर परगणास महाराष्ट्रातील आहे का? नाही. ठाणे पश्चिम बंगालमधील आहे का? नाही. नॉर्थ ट्वेंटी फोर परगणास पश्चिम बंगालमध्ये आहे का? तर हो, म्हणजेच ऑप्शन क्रमांक सी बरोबर आहे. बघा, शहरी उपनगरी क्षेत्रांची वाढ, प्रशासनासमोर आव्हाने काय काय असतात? शहरी आणि उपनगरी क्षेत्रांची वाढ झाली तर प्रशासनासमोर घनतेचा दबाव असतो, पायाभूत सुविधा त्यांना पुरवणे हा एक मोठा या ठिकाणी टास्क असतो. रहिवासी सुविधा प्रोव्हाइड करणे हा सुद्धा एक दबाव असतो. वाहतूक आणि पर्यावरणाशी प्रश्न सोडवणे हा सुद्धा एक मोठा टास्क असतो. आता बघा, भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर नॉर्थ ट्वेंटी फोर परगणा आहे. नॉर्थ ट्वेंटी फोर परगणामध्ये लोकसंख्येची संख्या आहे एक पॉईंट झिरो नऊ कोटी. त्यानंतर डेटानुसार सर्वाधिक लोकसंख्या कुठे आहे? तर नॉर्थ ट्वेंटी फोर परगणा, पश्चिम बंगाल. बघा, पंचवीसशे लोक ही घनता होती. त्यानंतर आता बघा, पश्चिम बंगालमधील होता नॉर्थ ट्वेंटी फोर परगणा.
आता इम्पॉर्टंट अपडेट आणि इम्पॉर्टंट एक पॉईंट्स बघूया वंदे मातरम या गीताबद्दल. तर बघा, वंदे मातरम हे जे गीत आहे त्याला दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहे. किती वर्ष पूर्ण झालेले आहे? दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहे. त्या संबंधित आजचे ही अपडेट आहे. तर बघा, हे जे गीत आहे ते बंकिमचंद्र चट्टोपाध्याय बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी रचले असून ते प्रथम प्रकाशित झाले सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तरला. सर्वात प्रथम सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तरला हे गीत प्रकाशित झाले एका साहित्यिक पत्रिकेमध्ये. तर हे जे गीत आहे त्यांच्या कादंबरी आनंदमठमध्ये समाविष्ट झालेले आहे. तर अठराशे ब्याऐंशीमध्ये आनंदमठ या कादंबरीत देखील वंदे मातरम हे गीत त्यांनी समाविष्ट केले. भारताचा राष्ट्रीय गीत म्हणून चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी स्वीकारले गेले. तर वंदे मातरम हे भारताचे एक राष्ट्रीय गीत आहे. त्याला राष्ट्रीय गीताचा दर्जा चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला मिळाला. आता हे गीत स्वतंत्र संग्रामात मोठी भूमिका बजावली आहे. देशभक्ती दर्शवण्यासाठी एकता यांचे प्रतीक बनलेले आहे. दोन हजार पंचवीसमध्ये या गीताला एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहे. एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहे दोन हजार पंचवीसमध्ये. त्याबद्दल विविध कार्यक्रम आयोजित केले जात आहे. आता काही महत्त्वाचे मुद्दे बघूया. वंदे मातरम म्हणजे शब्दशः मातृभूमीला वंदन किंवा मातृभूमीला नमस्कार. हे गीत संस्कृतयुक्त बंगाली माध्यमातून लिहिले गेले आहे. जरी हे गीत राष्ट्रीय गीत म्हणलं जात आहे, परंतु ते राष्ट्रीय गान म्हणजेच राष्ट्रीय अंतरिम गान नाही, त्याचे स्वतःचे स्थान आहे. गीताचे पहिले दोन छंद जास्त प्रसिद्ध आहे. आता यावर काय एम सी क्यू तयार होता बघूया. तर बघा, वंदे मातरम हे गीत कोणत्या वर्षी प्र प्रथम प्रकाशित झाले? तर अठराशे पंच्याहत्तर या वर्षी प्रथम प्रकाशित झाले. वंदे मातरम या गीताचे लेखक कोण आहे? तर बंकिमचंद्र चट्टोपाध्याय हे वंदे मातरम या गीताचे लेखक आहे. हे गीत भारतीय स्वतंत्र संग्रामासाठी प्रसिद्ध झाले कारण ते देशभक्तीचे प्रतीक बनले. भारतीय संविधानामध्ये हे गीत कधी मान्य झाले? एकोणीसशे पन्नासमध्ये. वंदे मातरम या गीताची भाषाशैली कशी आहे? तर संस्कृतयुक्त बंगाली. आता बघा, next important news, Kashi Tamil Sangamam four point zero या याबद्दल आपण बघूया. तर याची माहिती अशी आहे, काशी तमिळ संगमम के टी एस ही केंद्रीय शिक्षण मंत्रालयाद्वारे आयोजित केली जाणारी सांस्कृतिक शैक्षणिक कार्यक्रम आहे. तर हा जो आहे तो एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे, शैक्षणिक सांस्कृतिक कार्यक्रम आहे जो केंद्रीय शिक्षण मंत्रालय आयोजित करत असतो. ज्याचा उद्देश काय आहे की भारतातील वाराणसी आणि दक्षिण भारतातील तामिळनाडू, वाराणसी आणि तामिळनाडू यांच्यातील प्राचीन सभ्यतेचे, संस्कृतीचे आणि ज्ञान परंपरेचे संबंध सावरणे आणि नव्याने जोडणे हा आहे. के टी एसची पहिली आवृत्ती एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी झाली होती. याची जी पहिली आवृत्ती आहे ती एकोणीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला पब्लिश झाली. त्यानंतर K T S three point zero आवृत्ती फेब्रुवारीमध्ये आली दोन हजार पंचवीसमध्ये. त्यानंतर चौथी आवृत्ती डिसेंबरमध्ये आली.
डिसेंबरमध्ये आयोजित होणार आहे चौथी आवृत्ती दोन हजार पंचवीसच्या, ज्याचा विषय राहणार आहे Let us learn Tamil Karpom Tamil. बघा, Let us learn Tamil Karpom Tamil ही याची थीम राहणार आहे K T S four point झिरोची, जी डिसेंबरमध्ये होणार आहे. आता या कार्यक्रमात तामिळनाडूमधील विविध क्षेत्रातील प्रतिनिधी, विद्यार्थी, शिक्षक, कलावंत, कुटीर उद्योगातील कलासाधक, महिला स्वयंसहाय्यक गट इत्यादी सहकारी होते. आता याचा हेतू बघूया. हा उपक्रम जो आहे तो एक भारत श्रेष्ठ भारत, एक भारत श्रेष्ठ भारत या राष्ट्रीय एकात्मतेच्या संकल्पनेशी जोडलेला आहे. भौगोलिक आणि भाषिक अंतर असून देखील भारतीय बहुभाषिकेतील एकतेचा भाव वाढवणे हे याचं उद्देश आहे. तामिळ भाषा, संस्कृती आणि ज्ञान परंपरांचा परिचय उत्तर भारतातील लोकांना करून देणे तसेच तिथल्या परंपरांचे आदानप्रदान करणे हे यांच्या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे. आता यामुळे काशी आणि तामिळनाडू यांच्यातील ऐतिहासिक, धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक संबंध पुन्हा उजागर होतात आणि नव्या पिढीसाठी प्रेरणा मिळते. आता काही ठळक मुद्दे बघूया. तर याची जी चौथी आवृत्ती अशी आहे की तिचा विषय खास करून तामिळ शिकूया, लर्न तामिळ हा राहणार आहे. कार्यक्रमाचे आयोजन उत्तर प्रदेशमधील वाराणसी येथे होणार असून तामिळनाडू तामिळनाडूमधून हजारावधी प्रतिनिधी सहभागी होतील. तर या कार्यक्रमाने स्थानिक राष्ट्रीय पातळीवर भाषात्मक आणि सांस्कृतिक संवादाला चालना दिली आहे. आता यावरून काही महत्त्वाचे एम सी क्यू तयार होत आहे, ते एम सी क्यू आपण बघूया. काशी तमिळ संगमम फोर पॉईंट झिरोचा विषय काय आहे? तर हा जो आहे तो एक Let us learn Tamil Karpom Tamil हा विषय आहे. काशी तामिळ संगमम हे कार्यक्रम प्रथम केव्हा पार पडला? प्रथम दोन हजार बावीसमध्ये पार पडला. हे कार्यक्रम कोणत्या केंद्रशासित मंत्रालयाद्वारे आयोजित केले जाते? तर शिक्षण मंत्रालयाद्वारे. काशी तामिळ संगमचा मुख्य हेतू कोणता आहे? तर काशी आणि तामिळनाडू यांच्यातील सांस्कृतिक ज्ञान परंपरा आदानप्रदान करणे. काशी तामिळ संगमम फोर पॉईंट झिरो कार्यक्रमाची सुरुवात कोणत्या महिन्यात होणार आहे? तर डिसेंबर महिन्यामध्ये होणार आहे. तर बघा, असे आपण आज टोटल यापैकी वीस पंचवीस एम सी क्यू कवर केलेले आहे आणि काही महत्त्वाचे अपडेट्स बघितलेले आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जास्तीत जास्त यावर रिवाईज करण्याचा प्रयत्न करा. डेली current affairs चे व्हिडिओ आपले फॉलो करा. तुम्हाला नक्कीच जो आहे ते current affairs चालू घडामोडीमध्ये येणाऱ्या सरळ सेवा भरतीमध्ये M P S C group B, group सीमध्ये फायदा होणार आहे. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना नमस्कार.